पहिला शिकार, दुसरा शिकार.
हॅपी होली.
भेटली.
काहीच बघू शकता.
नाही नाही नाही, ही एक चुकीचा केलाय.
चुनर वाली रंग बर.
यो दुसरा शिकार.
तुझे काय लावू?
माझे काही पण लाव. येतोय परत परत येते मी मागवायला येणार. तुम्ही काय टोल लावलाय का?
आठशे रुपये.
बाबा.
अजीब जानवर है.
यो बघ कशाला पाला. आता चाललोय मावशी सणा मागवायला. बघू सांगे तिथे कुठे आहे. माझा अवतार बघा. हो, दुस- तिसरा. अजून कोण राहिला? बियांसी.
हॅपी होली.
मनाने मागवाचा या काय नुसतं काय फायदा.
हॅपी होली.
Happy Holi.
Happy Holi. Happy Holi. Happy Holi.
मावशीचा आज बर्थडे पण आहे. हा, मावशीचाच बर्थडे पण आहे.
संध्याकाळी बर्थडेला या.
पार्टी पण आहे. गिफ्ट आणीन तो ना फक्त.
हा, जो गिफ्ट आणील ना त्याच्यासाठीच पार्टी आहे.
हा.
जो गिफ्ट
एका चापटीत खाली पडीन, दुसरी लागू बी देणार नाही.
भेटली. कौशिक होतय.
हॅपी होली. हाय गाईज, मी या गावातली नाही, मला कोण ओळखू पण नका.
थांब थांब आता.
गाईज, ही बघा जान्हवी आणि बघा थोबार बघा.
ओय.
हे दादा बा, हाय कर, बोल हॅलो गाईज, हाय कर, हाय गाईज.
गाईज गाईज, मला इग्नोर करा. मी कोण आहे मलाच नाही माहित. मी कोण आहे मलाच नाही माहित. सिक्स.
तो चलो चलते हैं. ही पाखरा कोण पावतान?
पाखरांना मच्छर येते.
फुल घे मला तिशी रस्ता ना इशीच आहे. कोणाला देशील?
यो यो फुल फक्त तुझ्यासाठी. हा हा तुझ्यासाठी. स्टार्ट. ए सर ए सर ए पान नको करू. ए आद्या थांब.
लगेच माफी मार. चार.
कोण जिंकते बघू आज. जिंकाल त्याला माझे करशी काहीच नाही. कोण जिंकला? सारा. हम आज पानी में हैं.
गाइस चप्पा तो गाइस मैं भी पानी में हूँ.
बाद में हम बाद में हम धरती पे जाएंगे, आज हम पानी में हैं.
आम्हाला वाटलं गाइस मुझे लगा कि
तर गाईज आता यावी ना मी जेवत होतो तरी मला यावी माखवला बघ किती माखवला. आता यांची गेम करायला लागल ना. देऊ तू पण घे, तू पण घे, तू पण घे. नको गेम बजाना पडेगा अभी. मना माखवला का
घे.
मला?
गाईज गाईज काम झालं. गाईज गाईज माझाच कलर मलाच दाखवतात सगळी.
ओय तुझा नाही यो.
गाईज गाईज मला गाईज माझाच कलर. अरे मला
काय मग तुम्ही नव्हती माखवली जी मैं तू पण माखला.
गाईज चुकाने जाऊन पण नाही देत.
ए थांब अरे दुसरा ब्लॉगर आलाय. ह्यो ब्लॉगर आलाय. मिली बाबा मिली.
गाईज
बाबा
गाईज
बाबा बाबा लोलवली लोलवली. जिम्या मार जिम्या चाव चाव चाव. ए ती कोमल आली कोमल. ही ही कोण? ए यो कोण आहे? ए तू कोणास कोणास तू कोणास? होय इकडे बघ.
तीन तीन ब्लॉगर झाले.
ही ही कोण?
नाही, मला नाही, प्लीज. तीन
कोण कोण?
चार वेळा अँगल केली. नाही दादा, नाही. गाईज, मी दादाला हा फोन गिफ्ट देते.
कोमल, मम्मी बोलत आहे. ए, थांब, तुझे नाही लावायचं, थांब.
आली सोनी दी. मला माझ्या डोळ्यांनी दिसत नाही, पण कॅमेऱ्याने दिसतंय.
आवराखली ना?
उजर. ओ भाई, खपली गेम. आता काय करतोय?
मॅजिक.
चलो. चल. थांब थांब थांब. तेलवाला कलर निघते, निघायचं नाही. Check the look, check the look. ये माणसाने असं काम केलंय ना. हे बघ तेलाचा. निधी नाही, please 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 please. अरे नाही, अरे ए सारा जाते यांसीला.
गाईज, आम्ही शेतांशी चाललोय बघा. काय पण आवाज माझा आहे.
माझा कोणता कोणचा?
तो बघा. ब्लॉग तुझा आहे, पण शूट मी केलाय एक क्लिक.
पण काय गरज आहे का?
निघते बघ ती. ही ती यांची मागशी धावत आली, तिला चप्पल आहे. हा, हाय हाय, चला चल.
यो फोन पण माझा. काहीच आता काय माहितीये का विषय, यानं पवाचा होता खड्ड्यान. ते बाई यांचं आता विसर्जन आहे. सार तुझं विसर्जन झाला.
ए, तिथं वन आहे.
या ज्यांची कोणला कोणला पवता नाही माहितीये का? कोणलाच नाहीये.
मला येतं काही, मला पावता
ए, कोण बोल रहा?
ए छोटा हत्ती, तुला नाही बोललो. दियू, तू पण चालली. काहीच मी नाही जाणार, मी मगाशीच गेलतो. तर जास्तच होईन जरा पाण्यात, सारखा सारखा नको.
कोण तरी?
ये काय याचा यार यांचा खेळ, ये काय यार यांचा खेळ. आपण काय बघायचं, आपण बसून राहायचं फक्त जागेवर. ये यार यारी काही पण करतात ते त्यांचा तरी ना आपण ऐकायचा.
गाईस, आता आम्ही सगळे स्विमिंग करतो. तुम्ही पाहू शकता हा व्ह्यू. अँड मला फोटो काढायची जास्त हाऊस नाही, सो that's why मी इथे बसली आहे. ही बघा मरमेड, ते भिकारी लोक. गाईज, मी आता मोबाईल घेऊन जाते आणि तुम्हाला एक सीन दाखवते.
हॅलो गाईज, आम्ही आता आलोय मावशीच्या बड्डेला. मावशीचा बड्डे होता ना आज, तर आम्ही दाखवतो तुम्हाला. बघ इथं काय चाललंय यांचा. बर्थडे गर्ल, बर्थडे गर्ल, ओय मॅक्स, मॅक्स, हाय. यो मावशी त्यांचा. सारा तू कोण?
माहित नाही गाईज, होळीला कोण होता मला नाही माहित.
माहित नाही माहित. मी तिकडे. आज आम्ही चाललोय आता काहीतरी हाणाला
कुठे चाललोय मला माहिती नाही, पण चाललोय.
चाललोय. मग माझ्यासोबत मी स्मित दिदीला घेतली.
दीदी बो- बोला ताई.
स्मित अच्छा हा, ए मला बोलशील का तू आता? थांब, व्लॉग मध्ये पर्दा पास करते करायला लागेल.
काय कसला
थांब, मग दुकानावर जाते ना, काहीतरी घेते, तुम्हाला दाखवते काय घ्यायचं. रेड बुल देख, एक रेड बुल दे और एक कितने का रेड बुल? हा, एक रेड बुल दे वगैरे हेल्दी एक. काही झालंय काम तर रात्रीभर.
त्यांचा वेगळाच फ्लेवर घेतला.
अरे कलिंगरा, कलिंगराचा फ्लेवर.
वॉटरमेलन
स्मित ब्लॉग मध्ये आहे ना का आपण शुद्ध नाही बोलायचा.
नाही बोलायचा.
काय बोलायचं मग?
काय बोलायचं? गावठी भाषा.
गावठी भाषा कशी बोलतात सांगा. व आता यो काय वॉटरमेलन फ्लेवर ना, watermelon flavour ना.
आता six pack six pack six pack.
हा Guys, काय झाला, काल मी ना व्लॉग एंड करायला विसरलो, सो आज करतोय. होप सो तुम्हाला कालचा व्लॉग आवडला असेल. जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
कहानी सुनो, जुबानी सुनो.